आजच Aadarsh Live News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन अवश्य दाबा. माजी आमदार दत्तूशेठ पाटील शिक्षण प्रसारक मंडळ या संस्थेच्या रौप्य महोत्सवी वर्षाचे तसेच संविधान दिनाचे औचित्य साधून बुधवार दिनांक सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी संस्थेची पहिली शाखा माध्यमिक विद्यालय नितळस या ठिकाणी संस्थेतील शाळांच्या सर्व विद्यार्थ्यांच्या बौद्धिक अर्थात वक्तृत्व आणि निबंध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाप्रसंगी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आमदार बाळाराम दत्तात्रय पाटील, पनवेल पंचायत समितीचे माजी सभापती काशीनाथ पाटील, संस्थेचे उपाध्यक्ष पंढरीनाथ पाटील, वावंजे ग्रामपंचायतीचे माजी सरपंच डी बी म्हात्रे, कणपोली ग्रामपंचायतीचे सरपंच मदन मते, नितळस ग्रामपंचायतीचे सरपंच संदीप पाटील, मुंबई वेस्ट मॅनेजमेंट कंपनीचे मॅनेजर सतीश धीवर, विद्यालयाचे चेअरमन दत्तात्रय भोपी, नारायण भोपी, रामदास पाटील, अजय म्हात्रे, विष्णू भोईर, विशाखा पाटील आदी मान्यवरांसहित संस्थेच्या विविध शाखातील मुख्याध्यापक, प्राचार्य, मार्गदर्शक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि मोठ्या संख्येने विद्यार्थी उपस्थित.
माजी आमदार दत्तूशेठ पाटील शिक्षण प्रसारक मंडळाच्या रौप्य महोत्सवाच्या निमित्तानं या ठिकाणी संस्थेच्या वतीनं विद्यार्थ्यांच्या गुणवत्ता वर्धनाच्या दिशेनं अनेक उपक्रम या वर्षापासून आपण चालू करतोय. या संस्थेची स्थापना ह्या नितळस गावामध्ये शाळा काढून झालेली आहे. कारण एक होतं की सातवीनंतर या गावातली विद्यार्थिनी शिकत नव्हती, ती परिस्थिती बदलावी आणि ह्या ठिकाणची मुलं पायी चालत वावंजाला शाळेत जात होती, ती वेळ त्यांच्यावर येऊ नये म्हणून ही शाळा आपण सुरू केली आणि तेव्हापासून संस्थेची जी वाटचाल सुरू झाली, आज संस्था अतिशय चांगल्या टप्प्यावर येऊन पोचलेली आहे. अतिशय चांगली प्रगती आपण साध्य केलेली आहे. केवळ संख्यात्मक नव्हे तर गुणात्मक दृष्टीनं तालुक्यामधली, जिल्ह्यातली एक आदर्श संस्था म्हणून माजी आमदार दत्तूशेठ पाटील शिक्षण प्रसारक मंडळाकडे बघितलं जातं. नीतिमूल्य जपत या ठिकाणी सांस्कृतिक ठेवा वर्धिष्णू करत ही संस्था काम करण्याचा प्रयत्न करते. ज्या पद्धतीनं रयत शिक्षण संस्था, कोकण एज्युकेशन सोसायटीचं नाव घेतलं जातं, तेच संस्कार, तीच नीतिमूल्य या संस्थेमध्ये जपून आपण काम करायचा प्रयत्न करतोय. आणि त्याच्यामध्ये <clears throat> मी आणि माझे सारे सहकारी, आज काशीनाथ पाटील त्यावेळेस सचिव होते, अनेक जण आहेत ज्यांची नावं घेतली तर लंबी चौडी यादी होईल, पण स्वतःचं योगदान देऊन ही संस्था त्यांनी स्थापन केली. हळूहळू एका वेगळ्या दिशेनं आपण विचार करत गेलो आणि या संस्था ऑन राईट ट्रॅक, योग्य दिशेनं वाटचाल करते. संस्थेच्या विद्यार्थ्यांना कला, क्रीडा, सांस्कृतिक या साऱ्या दृष्टीनं त्यांची अष्टपैलू प्रगती व्हावी हे संस्थेचं धोरण आहे आणि त्यासाठी संस्थेचे सारं संचालक मंडळ, संस्थेचे सारे हितचिंतक, संस्थेचे सारे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, शिक्षकेतर सेवक प्रयत्न करत असतात. या साऱ्या वाटचालीमध्ये विद्यार्थी आणि पालकांचं, त्याचबरोबर ज्या ज्या गावामध्ये संस्थेच्या शाळा आहेत त्या गावातल्या कार्यकर्त्यांचं अतिशय मोलाचं सहकार्य आम्हाला मिळतंय आणि एक चांगला उपक्रम चांगल्या दिशेनं, चांगल्या गतीनं या ठिकाणी पुढे जाताना दिसतोय. मी या स्पर्धेचं उद्घाटन आज करत असताना भविष्याच्या कालखंडासाठी निश्चितपणानं या विभागामध्ये होणारी सारी प्रगती आणि त्या प्रगतीचा लाभ या संस्थेमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना मिळावा या दृष्टिकोनातून अनेक उपक्रम आपण सुरू केलेले आहेत. काही नव्यानं करतोय, त्याचा या रौप्य रौप्यमहोत्सवी वर्षामध्ये निश्चितपणानं आपण चांगल्या पद्धतीनं सांगड घालू आणि संस्थेचा दर्जा आणखी कसा वाढेल त्या दिशेनं प्रयत्न करू. ज्यांचं नाव या संस्थेला दिलेलं आहे त्या दत्तूशेठ पाटलांकडं सारा जिल्हा एक वेगळ्या नजरेनं बघतो, किंबहुना संपूर्ण राज्यातली जी जी मंडळी त्यांना ओळखते ती एका वेगळ्या नजरेनं पाहायची, त्यांची स्मृती लोकांना वेगळ्या पद्धतीची आहे, त्याला कुठेही गालबोट न लागता ती आणखी वाढेल, दिगंत होईल या दृष्टीनं आम्ही प्रयत्न करतो.
सर्वप्रथम हे माजी आमदार दत्तूशेठ पाटील शिक्षण प्रसारक मंडळ ही जी संस्था आहे, ही संस्था या नितलस गावातील सर्व गावकरी नागरिक तसेच आमचे चेअरमॅन शाळेचे दत्तात्रय भोपी तसेच त्यांचे सहकारी व मंडळ या सर्वांनी ते शाळेला योगदान देऊन उभारण्याचा जो काम केला आहे आणि आज या आमच्या गावामध्ये ही प्रथमच एवढी मोठी जी माध्यमिक जी संस्था आहे ती उभारण्यात आली आणि या का असे कार्यक्रम नेहमीच होतच असतात. परंतु महोत्सव असे या अनुषंगाने जो उपक्रम त्यांनी राबवलेला आहे, तसेच आमचे मुख्याध्यापक असतील, सर्व त्यांची टीम असेल, या विद्यार्थ्यांच्या सहकार्याने तसेच इथल्या स्थानिक गावकऱ्यांच्या सहकार्याने उभारला, त्याबद्दल मी खरोखर सर्वांचे खूप अभिनंदन आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. असाच अ, एक अ, गाव कसा उभारतो, मोठा होतो, शहर होतं त्याचं, तसंच ही शाळा एका अ, अशी मोठी व्हावी. म्हणजे जसे बाळाराम पाटील आमदार साहेब बोलले की आठ हजार विद्यार्थी शिकले या ठिकाणी, तर त्यांच्या त्याच माध्यमातून आमची अशी इच्छा आहे, आम्ही देखील शाळेला अ, राजकारण न करता वेळोवेळी कोणत्याही अ, उपक्रम असेल, सी एस आर असेल, या माध्यमातून आम्ही सहकार्य करतच असतो. परंतु राजकारण न करता शाळेसाठी, गावासाठी आमचा हा अ, नेहमीच एक पाऊल पुढे असतो आणि या अनुषंगाने आम्ही नेहमी सहकार्य करत राहू. आणि या आजच्या उपक्रमाला अ, आजच्या दिवशी सव्वीस अकरा हा खूप मोठा अ, देशाचा अ, अ, राज्याचा देशाचा काला दिवस आहे आणि अ, या असे मोठे त्या ठिकाणी बलिदान गेलेले आहेत, त्यांना देखील मी अ, अ, विनम्र अभिवादन करतो. दिवस देखील आहे आणि तसेच आपले अ, खंडोबा कुलदैवत आहे, यांची पंच अ, सृष्टी देखील आहे, तर यांना देखील मी खूप खूप अ, अभिवादन करून शुभेच्छा देतो.
नमस्कार. आज या ठिकाणी माध्यमिक विद्यालय नितलस या आपल्या शाखेच्या प्रथम शाखा जी आहे संस्थेची, या शाखेमध्ये आणि संस्थेच्या अंतर्गत येणारे ज जवळपास आपले एकवीस शाखा आहेत. या एकवीस शाखांमधील तब्बल एकशे वीस विद्यार्थी मराठी माध्यमाचे आणि ऐंशी विद्यार्थी इंग्रजी माध्यमाचे, अशा पद्धतीने ज जवळपास दोनशे चाळीस विद्यार्थी जे आहेत या विद्यार्थ्यांच्या बौद्धिक स्पर्धांचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. त्या बौद्धिक स्पर्धांमध्ये विशेष करून आपल्या वक्तृत्व स्पर्धा आणि निबंध स्पर्धा ज्या आहेत त्यांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या आयोजनासाठी सन्माननीय आमचे संस्थेचे कार्यवाहक राघव पाटील साहेब यांनी सभा घेऊन आम्हा सर्वांना मार्गदर्शित केले, उपकृत केले आणि त्यानंतर ह्या स्पर्धांना जे आहे ते खऱ्या अर्थाने गती आली. आणि आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर अर्थातच आपल्या देशाचा संविधान दिवस आहे. या संविधान दिनाचं औचित्य साधून आपण या ठिकाणी या स्पर्धांचं आयोजन आपले माजी आमदार दत्तूशेठ पाटील शिक्षण प्रसारक मंडळ या संस्थेअंतर्गत, या संस्थेला आता पंचवीस वर्षे पूर्ण होत आहेत, पंचवीसावं हे रौप्य महोत्सवी वर्ष आहे. या निमित्ताने या स्पर्धांचं आयोजन आपल्या माध्यमिक विद्यालय नितलस, कारण हे पहिलं रोपटं आहे संस्थेचं, या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे. या कार्यक्रमाप्रसंगी आज आपल्या या संस्थेचे अध्यक्ष सन्माननीय बाळाराम पाटील साहेब, माजी आमदार कोकण शिक्षक मतदारसंघ आणि त्याचबरोबर संस्थेचे सर्व पदाधिकारी, विद्यालयाचे सर्व पदाधिकारी, त्याचबरोबर सर्व शाळांचे चेअरमन, सर्व शाळांचे मुख्याध्यापक, त्याचबरोबर मार्गदर्शक शिक्षक आणि मोठ्या संख्येने विद्यार्थी, पत्रकार बंधू भगिनी आणि या गावचे ग्रामस्थ आणि माजी विद्यार्थी मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. या निमित्ताने मी सांगू इच्छितो की जवळपास दोनशे चाळीस विद्यार्थी, त्याचबरोबर साठ शिक्षक आणि जवळपास इतर जे काय आहेत आपले एक सपोर्टर म्हणून स्टाफ, असे एकूण चारशे लोकांचा आजचा हा ताफा जो आहे या ठिकाणी उपस्थित झालेला आहे आणि त्यांच्या माध्यमातून हा सर्वात मोठा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमासाठी आम्हाला समाज माध्यमातून मोठ्या प्रमाणावर सहकार्य मिळालेलं आहे. त्यासाठी आपण मंडप डेकोरेशन असेल, हे असेल, जेवणाची व्यवस्था असेल विद्यार्थ्यांची, ही सुद्धा आपण केलेली आहे. निश्चितपणे खूप मोठा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतोय आणि या माध्यमातून जे विद्यार्थी घडणार आहेत त्या विद्यार्थ्यांना भविष्यामध्ये पुढे आपल्याला जाण्यासाठी संधी मिळणार आहे. या बाबतीमध्ये मी संस्थेचे अध्यक्ष माननीय माजी आमदार बाळाराम पाटील साहेब यांचं मनापासून ऋण आणि आभार व्यक्त करतो की अशा पद्धतीचे कार्यक्रम करण्यासाठी ते आम्हाला वारंवार प्रेरणा देत असतात.
तुमचा प्रत्येक इव्हेंट आता थेट लाईव्ह यूट्यूब आणि फेसबुकवर. आदर्श लाईव्ह न्यूजला संपर्क करा आणि तुमचा कार्यक्रम पोहोचवा हजारो लोकांपर्यंत. संपर्क अक्षय कांबळे, शहाण्णव एकोणीस अठ्ठ्याऐंशी शून्य शून्य पंच्याण्णव आणि शहाण्णव त्रेपन्न अकरा पंच्याण्णव तेवीस.